नमस्कार मित्रांनो, आज गुरुवारचा दिवस म्हणजे माझ्या सुट्टीचा दिवस. फायनली आईच्या शिव्या खाल्ल्यानंतर मी उठलेलो आहे आणि मी उठल्या उठल्या हे परिंद बाप्पू दोघं मग मला कशी चिकटून बसल्यात बघा. ह्यांना पण व्हिडिओमध्ये यायची लय आवडतं. बाप्पू हसतोय, पारुसाच आहे दोघं पण. इकडं आईचा स्वयंपाकाची तयारी चालू आहे, आई आणि बायकोची. काय बनवलं आहे आज? अरे वा वा, आळूच्या वड्या वगैरे. लवकर आंघोळ केली पाहिजे. आळूच्या वड्या वगैरे इथं तळायचं काम चाललेलं आहे. आणि इकडं परिजन बाप्पूचं काय चाललं आहे, आजीबरोबर धिंगाणा चालला आहे. सकाळ सकाळ काहीतरी नियोजन चाललं आहे. आजी आणि परी आणि बाप्पू ह्यांचा चांगला खेळ चालला आहे. चला मग तो पण फ्रेश होऊन आलो मी, आंघोळ केली. आंघोळ खाऊन फ्रेश फ्रेश होऊन आलो आणि तेवढ्यात परीला आणि बाप्पूला काय दिसलं, आकाशात विमान दिसलं. त्यांचा आनंदच गगनात मावेना. दोघं पण विमानाला बघून एवढे उड्या मारत होती. त्याच्यानंतर घरात आलो मी आणि पहिले देव देवपूजा, देवाच्या पाया पडत असतो मी. आंघोळ केल्या केल्या पहिले देवाच्या पाया पडायचं, देवाचं दर्शन घ्यायचं घरातली. ही काळूबाईची आणि डोंगरच्या आईची मूर्ती आहे. नंतर एक हळदी कुंकवाचा टिक्का लावायचा. त्याच्यानंतर बायकोने जेवायला तोपर्यंत वाढलं होतं. चहा चपाती आणि रेग्युलर आळूच्या वड्या तळलेल्या होत्या. मी रात्रीची मॅचची हायलाईट बघत बघत त्या संपवल्या आणि त्याच्यानंतर मला राणीला आणि सोनीला भेटायचं होतं. राणीला आणि सोनीला भेटायला चाललो मी. हे काय राणी आणि सोनी इकडं इकडं बसल्यात दोघी पण. हो का, ही एक नंबरची आमची राणी आणि ही दोन नंबरची सोनी. आता ह्यांचं खायचं नियोजन बघितलं. कुट्टी तर होती भरपूर कालच केलेली. तर मग ह्यांना काय केलं, पाणी दाखवलं ना, आता इकडं आणून बांधल्या शेडमध्ये. या दोघींचं पण कार्यक्रम सुरू झाला आता खायचा. चला बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.